तर नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. तर आपण काल व्हिडिओ जी दाखवली पाचवी मालीची, ती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा मला. मी आणि समीक्षा चाललो आहे आमच्या karanja गावची द्रोणागिरी आईच्या मंदिरमध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत. आणि सप्ताह बसले तर सप्त्याचा पण आनंद तुम्हाला लुटताना येणार आहे. सप्ताह पण दाखवणार आहे तुम्हाला. भजन वगैरे सर्व चालू आहे तिकडे, रात्रभर चालू असते 9 दिवस. आणि गावातल्या नंतर जेवढ्या देव्या दाखवताना येईल, जेवढा पॉसिबल होईल तेवढा तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला जाऊया. घेतलेस ओटी? 2 ओट्या ना?
दोन देवींना दोन ओट्या.
तर आलेलो आहे आपल्या मंदिराकडे. बघा तर इथं बारक्या मुलांसाठी भरपूर गोष्टी आहेत, फुगे, खेळणी, सर्व गोष्टी आहेत. समीक्षा, आज सहावी माल आहे ना? आज कलर कुठचा आहे?
आणि ग्रे कलर आहे.
ग्रे कलर आहे, पण माझ्याकडे काहीच नाही ग्रे कलर, मी नाही घालून आलो. आणि
माझ्याकडे साडी होती पण मी आता शॉपमधून आली त्यामुळे काही नाही.
तर चला जाऊया. भरपूर लाईन तर आहे थोडी, चालते फास्ट फास्ट लाईन. तर आपल्या श्रीराम प्रसाद नवरात्र उत्सव मंडळ karanja इथं लॉटरी आहेत. तर कोणाला हवे असतील लॉटरीचे तिकीट्स कृपया करून तुम्ही माझ्याकडून किंवा तिकडं नवरात्रीच्या मंडपमध्ये जाऊन घेऊ शकता तुम्ही. हे जे सप्ताह आहे हे 9 दिवस चालू असते, असंच पाली पालीने चालू असते, सर्वांचा पारा असते, तर त्याच्या हिशोबाने हे भजन चालू असते, दिवस रात्र चालू असते भजन. आणि मजा भरपूर करतात या कार्यक्रमामध्ये. सनी आज सेवेमध्ये आहे.
तर मंडळी बघा, नावपाड्यातली देवी आहे, नावपाड्याची आई असं नाव दिलेलं आहे. बघा, खूप सुंदर काढलेली आहे. कन्याकुमारी, कन्याकुमारी देवी, कन्याकुमारी देवी. आणि ही आमच्या श्री बालकृष्ण कोळी, Karanja Surkichapada मूर्तिकार आमच्या मामाने बनवलेली आहे. तर बघा मस्त दिसते बघा कशी डेकोरेशन केलेली आहे.
हे बघा, आत्ताशीच बारकी पोरं जुगार खेळायला बसले. पैसे ए ए किती रुपये यावी आहे? एक एक रुपये तीन पत्ती, एक एक रुपये. <laughs> ए कुठच्या स्कूलला हो तुम्ही? सेंट मेरी. आणि तू कुठच्या स्कूलला हो तुम्ही? द्रोणागिरी हायस्कूल. सोनाली मॅडमला तुमचं नाव, सोनाली मॅडमला नाव तुझा ते येऊ ना तुझा. हे बघ तुझा फोटो दिसत सोनाली मॅडमला. <laughs> हे बघ दुसरी पोरं. Bye bye bye. <laughs> नाही यो. आणि तू चाललेलो आम्ही रेश्मा यांच्याकडं. रेश्मा यांचे घरी पण देवी असतात, तर चला. सुरकीच्या पाड्यामध्ये आलेलो आहे. तुळजापूरची तुळजा भवानी असा डेकोरेशन आणि साक्षात देवी आहे, तर दाखवते चला तुम्हाला. मस्त एकदम डेकोरेशन केलेलं आणि मूर्ती बघा. तर देवी बघा कशी एकदम डिक्टो बनवलेली आहे एकदम. हे पण आपले बालकृष्ण मामानेच बनवले आहे. जी नवापाड्यात आपण बघितली देवी, त्याच कलाकाराने बनवलेली आहे, मूर्तिकार. आता सुरकीच्या पाड्यातली देवी बघितली, तर आता चाललोय आमच्या पांडेबाबाच्या घरी. तर घरात काठीवरची देवी असते, तर काठीवरची देवी कशी असते, काठीवरची भवानी, ती तुम्हाला आज मी दाखवते. आता चाललोय तिकडंच, पाऊस पण पडतोय भरपूर. तर चला दाखवतो तुम्हाला काठीवरची भवानी, काठीवरची भवानी दाखवते. तर बघा आमची काठीवरची भवानी. तर काठीवरची बघा अशी असते काठीवरची भवानी. एकदम मुकुट पण बघा, एकदम सुंदर मुकुट आहे. आणि आमचे कुलदैवत जेजुरीचे खंडोराया बघा.
फुल पाऊस पडतोय, फुल पाऊस. आणि पावसामध्ये मजा करणारे, नाचणारे सर्वजण बरोबर मजा करतात. तर दाखवते बघा पावसातला Rain Dance, Rain Garba. बघा, मजा करतात फुल. Full dance, full dance.